सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. गावागावातील ज्ञान मंदिरं विकसित झाली तरच भावी पिढी सक्षम होईल. दुर्गम वाड्या वस्त्यांवरील विद्यार्थ्यांचं अधिकारी बनण्याचं स्वप्न साकार होईल. सरपंच विद्याराणी पोवार आणि ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे माजगावात देखणं ज्ञानमंदिर उभारलं गेलंय, असं प्रतिपादन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील माजगाव इथल्या शाळेच्या नूतन इमारतीच्या लोकार्पण सोहळ्यात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील माजगाव इथल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श विद्यामंदिरच्या इमारतीचा लोकार्पण सोहळा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते झाला. या वास्तूसाठी 84 लाख रुपयांचा निधी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी मंजूर केला होता. त्यातून दुर्गम आणि डोंगराळ भागात शाळेची सुंदर इमारत उभारली गेली आहे. ज्ञानमंदिरं विकसित करण्याचं काम नामदार आबिटकर यांनी केल्यानं ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा गौरव करण्यात आला. माजगावमध्ये मंदिरापेक्षाही देखणं ज्ञानमंदिर विकसित झालंय. अभ्यासक्रमात उपयुक्त चित्र भिंतींवर काढल्यानं बोलकी शाळा झाली आहे. त्यातून मुलांची गुणवत्ता निश्चितपणे वाढेल असा विश्वास नामदार आबिटकर यांनी व्यक्त केला. माझ्या मंत्रिपदात माजगावचा मोठा वाटा आहे, त्यामुळे यापुढच्या भेटीच्या वेळी इथल्या ग्रामदैवत नागनाथ मंदिराच्या नूतन इमारतीच्या उद्घाटनासाठी मी येईन, असंही नामदार आबिटकर म्हणाले. डोंगराळ दुर्गम भागात उभारलेली ही शाळा आधुनिक सुविधांनी सज्ज असून शिक्षणासाठी आदर्श ठरेल, असं युवराज पवार म्हणाले. पालक, शिक्षक आणि ग्रामस्थांच्या प्रयत्नातून ही शाळा साकारली आहे. यावेळी माजी सभापती वंदना जाधव, अरुण जाधव, सरपंच विद्याराणी पवार, सुशीला भावके, DP Patil, Mansingh Patil, Vasant Barad, Ashokrao Pharakte, Krishnath Phadtare, मुख्याध्यापक एकनाथ भोईटे, मोहन गुरव, सुखदेव पाटील, स्वप्नील चौगुले यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.